साताऱ्याच्या राजकीय क्षितिजावरती निर्णायक लढाईचं सावट पसरत चाललंय. सातारा नगरपालिकेसाठी दोन्ही राजांमध्ये राजकीय उलाढाली सुरू झालेल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभेला दोन्ही राजांचं मनोमिलन झाल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे आता नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन्ही राजांचं मनोमिलन होणार की पुन्हा लढाई, याकडे सातारकरांचं लक्ष लागलंय. बघूया. आगामी सातारा पालिकेसाठी दोन्ही राजेंमध्ये लढाई रंगणार का? खासदार udayanrajebhosale आणि मंत्री shivendrarajebhosaleंचं मनोमिलन होणार का, याकडे सातारकरांचं लक्ष लागलंय. दोन्ही राजे भाजपमध्ये असताना सुद्धा सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. उदयनराजेंची सातारा विकास आघाडी तर नगर विकास आघाडी शिवेंद्रराजेंची. दोन हजार सोळा मध्ये उदयनराजेंच्या सातारा विकास आघाडीची सत्ता. आताही सातारा नगरपालिकेवर पूर्ण वर्चस्व मिळवणं उदयनराजेंचं लक्ष. खासदार उदयनराजे भोसलेंनी मनोमिलनाचा चेंडू शिवेंद्रराजेंच्या कोर्टात ढकलला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, शिवेंद्रराजेंची प्रतिक्रिया.
आमचे नेते माननीय बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे हे आमचे नेते आहेत आणि मनोमिलन करायचं का नाही करायचं हा पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. ते कायमच योग्य निर्णय घेत आलेले आहेत आणि ते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
दोन्ही राजे भाजपमध्ये असले तरी स्थानिक पातळीवर त्यांच्यातून विस्तवही जात नाही. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोन्ही राजेंमध्ये मनोमिलन घडून आणलं. त्यामुळे दोन्ही जागा राजेंच्या रूपानं भाजपच्या पदरात पडल्या. आता नगरपालिका निवडणुकीतही भाजप मनोमिलनाचा फॉर्म्युला वापरणार असल्याचं बोललं जात आहे. साताऱ्यात दोन्ही आघाड्यांच्या माध्यमातून भाजप नगरपालिका निवडणूक लढवणार. उमेदवारी वाटपात दोन्ही आघाड्यांचं हित समाधानकारकरित्या सांभाळलं जाईल. भाजप प्रणित दोन्ही आघाड्यांना बहुमत मिळण्याची दाट शक्यता आहे. नगराध्यक्षपदासाठी एकमेव उमेदवार ठरवण्यासाठी दोन्ही नेत्यांमध्ये तीव्र वाटाघाटी होऊ शकतात. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला या निवडणुकीत हस्तक्षेप करावा लागण्याची शक्यता अधिक आहे.
एक कुटुंब असल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं हे कुटुंब, ही परंपरा अतिशय चांगल्या पद्धतीनं कित्येक वर्ष चालत आलेली आहे. थोड्या दिवसात जे मनोमिलन झालं लोकसभेला, विधानसभेला, तेच सातारा नगरपालिकेला व्हावं ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. आणि माझी सर्वसामान्यांच्या वतीनं दोन्ही महाराजांना विनंती, दोघांनी मनोमिलन घडवून पुन्हा एकदा एक आदर्श महाराष्ट्र राज्याला आणि भारताला द्यावा.
udayanrajebhosale आणि मंत्री shivendrarajebhosale एकत्र आल्यास दोन आघाड्यांमध्ये बंडखोरीची लाट येण्याची दाट शक्यता आहे. कारण मनोमिलन झाल्यास त्या प्रभागात कुणाचा तरी पत्ता कट होणार हे निश्चित आहे. मागच्या एका निवडणुकीत दोन्ही राजेंच्या मनोमिलनाविरोधात सात अपक्ष नगरसेवक निवडून आले होते.
आताची जी लोकसभा व विधानसभेची निवडणूक झाली ती मनोमिलनामध्ये झाली, त्यामुळं जो होणारा त्रास होता तो थांबला. त्या थांबल्यामुळं सातारा शहरातील तमाम जनता खुश आहे आणि होणारं इलेक्शन जे नगरपालिका आत्ता होऊ घातली ते इलेक्शन कमळ या चिन्हावर व्हावे अशी माझी व तमाम सातारवासियांची इच्छा आहे.
दोन्ही राजे एकत्र आल्यास मविआसमोर तगडं आव्हान उभं ठाकणार हे उघड आहे. पण काही प्रभागांमध्ये दोन्ही आघाड्यांचे तगडे उमेदवार इच्छुक आहेत. अशा वेळी कुणाला संधी मिळणार, कुणाला थांबवलं जाणार यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. मनोमिलन झालं तर बंडखोरीची भीती, तर मनोमिलन न केल्यास मविआचा फायदा होणार अशा कात्रीत दोन्ही राजेंच्या आघाड्या सापडणार आहेत. Sai Sawant, Pudhari news, Satara.